मागील काही दिवसात राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. जवळजवळ सर्वच एक्झिट पोल्सला बाजूला सारत भाजप व मित्रपक्षाने जोरदार मुसंडी मारत तब्बल 230 जागांवर विजय मिळवला. त्यांच्या या विजयावर एकीकडे अनेक नेत्यांनी ईव्हीएम फ्रॉड असल्याचे म्हटले तर दुसरीकडे महायुतीच्या विजयात काही योजना व मुद्दे महत्त्वाचे ठरल्याची राज्यात चर्चा आहे. नेमके ते मुद्दे कोणते, चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी आहे नेहा आणि तुम्ही बघतायत Kaydyach Bola. लाडकी बहीण ते बटेंगे तो कटेंगे असे म्हणत यंदाची विधानसभा निवडणूक चांगलीच गाजली. मतांचं ध्रुवीकरण व मॅन टू मॅन कार्यकर्त्यांचं जाळ यामुळे महायुतीचा विजय शक्य झाला. त्यासोबतच महायुतीच्या विजयात 5 मुद्दे महत्त्वाचे ठरले. त्यातला पहिला मुद्दा गेमचेंजर ठरला तो म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शिंदे सरकारने सुरू केली. मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांनी ही योजना आणली होती. त्यामुळे मध्य प्रदेश भाजपला मोठे यश मिळाले होते. त्याची पुनरावृत्ती महाराष्ट्रात झाली. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी महायुतीच्या बाजूने उभ्या राहिल्या. बटेंगे तो कटेंगे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी महाराष्ट्रात झंझावत प्रचार केला. त्यावेळी बांगलादेशात हिंदूंच्या झालेल्या परिस्थितीकडे त्यांनी लक्ष वेधले. त्यांनी बटेंगे तो कटेंगे ही घोषणा दिली. या घोषणेला अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भाजपच्या काही नेत्यांनी विरोध केला, परंतु यामुळे हिंदूंची मते एकवटली असल्याचे दिसत आहे. एक है तो सेफ है. योगी आदित्यनाथ यांच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात अनेक प्रचारसभा घेतल्या. या प्रचारसभेत त्यांनी योगी आदित्यनाथ यांच्या घोषणेत सुधारणा करून नवीन घोषणा दिली, ती म्हणजे एक है तो सेफ है. त्यामुळे हिंदूंची मते एकवटली असल्याचे निकालाच्या कलावरून दिसत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, इंटर्नशिप योजना. शिंदे सरकारने गेल्या वर्षी मांडलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, इंटर्नशिप योजना आणली. त्यासाठी अर्थसंकल्पात 5,500 कोटींची तरतूद केली. या योजनेत बेरोजगार युवकांना कंपन्यांमध्ये रोजगार दिला गेला. त्यात 12वी पास उमेदवारास महिन्याला 6,000, ITI उमेदवारास 8,000 आणि पदवीधर उमेदवारास 10,000 रुपये दिले. त्या योजनेचा फायदा महायुतीला झाला. अखिल भारतीय उलेमा बोर्डाचा फतवा. अखिल भारतीय उलेमा बोर्डाचा फतवा हा विषय शेवटच्या 3-4 दिवसात भाजपने चर्चेला आणला. त्यामुळे हिंदूंची मते एकवटली गेली. महाविकास आघाडी मुस्लिम लागून चालन करत असल्याचा संदेश देण्यात भाजप आणि शिंदेची शिवसेना यशस्वी ठरली. तुम्हाला या 5 मुद्द्यांबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.